जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजीवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती संदर्भात फेज टूची जी काही सध्या बघा निवड या ठिकाणी दोन दिवसापूर्वी या ठिकाणी लागलेली आहे, जवळपास एकवीस तारखेला. तर त्या अनुषंगाने मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही जिल्हा परिषदचं सध्या बघा प्रत्येक जे जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक कॅटेगरीचा किती cut off सध्या बघा लागला होता तर तो cut off सध्या बघा बघितला आहे सर्वसाधारण. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे काही सध्या महानगरपालिका आहे तर त्या महानगरपालिकेच्या वेकेन्सी देखील बघा बऱ्याचशा आलेल्या होत्या. तर त्याच्यामध्ये प्रत्येक महानगरपालिकेमध्ये प्रत्येक कॅटेगरीचा सध्या बघा सर्वसाधारण जो काही cut off आहे तर तो cut off नेमका किती लागला आहे तर त्या अनुषंगाने संपूर्ण व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी बघा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती या ठिकाणी देणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या ठिकाणी बघा स्क्रीनवर तुम्हाला जी काही महानगरपालिका जळगाव प्रायमरी या ठिकाणी बघा तुम्हाला दिसत आहे. तर जळगाव प्रायमरी संदर्भात या ठिकाणी जी काही महानगरपालिका जाहिरात आली होती त्याच्यामध्ये हिंदी मीडियम संदर्भात या ठिकाणी प्रायमरीच्या जो काही cut off लागलेला आहे तर तो cut off सध्या बघा इथे ओ बी सी संदर्भात ह्या ठिकाणी सर्वसाधारणसाठी एक वेकेन्सी आली होती आणि एकशे एक जो cut off आहे तर तो सध्या बघा ओ बी सीचा इथं आपल्याला पाहायला मिळतोय प्रायमरीचा. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर पुढे ह्या ठिकाणी दुसरं जे आहे तर त्या ठिकाणी ओ बी सी संदर्भात दुसरी ह्या ठिकाणी प्रायमरी संदर्भात दुसरा जो cut off आहे तर तो एकशे एक या मार्काचा cut off सध्या इथे पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढची जी काही महानगरपालिका आहे तर ती आहे ह्या ठिकाणी अमरावती महानगरपालिका. तर अमरावती महानगरपालिकेमध्ये हिंदी मीडियम संदर्भात जाहिरात होती प्रायमरीची, त्याच्यामध्ये सध्या बघा ओपन जनरलचा जो काही cut off आहे तर तो ब्याण्णव सध्या बघा इथं या ठिकाणी हिंदीचा लागलेला आहे. तर सर्वात कमी जर cut off असेल तर तो हिंदी मीडियम माध्यमाचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर हा सध्या महानगरपालिका अमरावतीचा cut off सध्या इथं आहे. त्यानंतर पुढची महानगरपालिका जर बघितली आपण तर या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका संदर्भात जाहिरात आली होती, त्याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या काही वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये हिंदी मीडियमचा जो काही cut off आहे प्रायमरीचा तर तो सध्या पहिले बघूया. तर इथं ओपन जनरल संदर्भात चौऱ्याण्णव मार्काचं cut off लागलेला आहे. त्यानंतर एस टीचा या ठिकाणी सर्वसाधारण एक वेकेन्सी होती, एस टीचा जो काही cut off आहे तर तो इथं बघा त्रेपन्न मार्काचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे महानगरपालिका नवी मुंबईचा. त्यानंतर या ठिकाणी एस एस बी सी संदर्भात सर्वसाधारणची एक पोस्ट होती, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी बघा रिकमेंडेशन सध्या उमेदवार इथं झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यानंतर या ठिकाणी ई डब्ल्यू एस संदर्भात एक पोस्ट आहे, रिकमेंडेशन सध्या इथं झालेलं नाही. त्यानंतर बघा पुढचं cut off या ठिकाणी बघतोय आपण नवी मुंबई संदर्भात, तर तो आहे या ठिकाणी मराठी मीडियम संदर्भात. तर मराठी मीडियमचा cut off बघूया नवी मुंबई या ठिकाणी महानगरपालिकेचा, तर त्याच्यामध्ये प्रायमरीचा cut off असणार आहे हा. तर ह्याच्यामध्ये ओपन जनरलचा दोन वेकेन्सी होती, दोन उमेदवार रिकमेंडेशन झाले, एकशे बाराचा सध्या इथं cut off लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जर बघितली आपण तर ह्याच्यामध्ये एस सीचा जो काही cut off आहे तर तो एस सीचा cut off एक ही पोस्ट होती एकशे आठ सध्या बघा या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळतोय. ओ बी सीचा सर्वसाधारण दोन वेकन्सी होती, त्याच्यामध्ये एकशे बारा कट ऑफ सध्या ओ बी सीचा आला आहे. एस सी बी सी संदर्भात बघा या ठिकाणी एक वेकन्सी होती आणि एकशे अकरा मार्काचा cut off सध्या या ठिकाणी आपल्याला एस सी बी सी संदर्भात पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढची जर या ठिकाणी बघितलं आपण तर ई डब्ल्यू एस संदर्भात वेकेन्सी होती. ई डब्ल्यू एस सर्वसाधारणचा जो काही cut off आहे तर तो आहे एकशे आठ मार्काचा सध्या इथे पाहायला मिळतोय. तर हे सध्या ई डब्ल्यू एस संदर्भात होतं. त्यानंतर पुढची जी काही महानगरपालिका आहे तर ती महानगरपालिका महानगरपालिका या ठिकाणी भिवंडी, बरोबर. तर भिवंडीचा इंग या ठिकाणी हिंदी माध्यमाचा आधी आपण बघूया. हिंदी माध्यमाचा प्रायमरीचा cut off या ठिकाणी एस सी संदर्भात एक पोस्ट होती, एकशे एक cut off आला आहे. एस टीचा या ठिकाणी एकसष्ट cut off आला आहे हिंदी माध्यमाचा. त्यानंतर एन टी सी संदर्भात सर्वसाधारण एक पोस्ट होती, चौऱ्याण्णव कट ऑफ सध्या बघा हिंदी माध्यमाचा भिवंडी महानगरपालिकेचा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर मराठी माध्यम जर बघितलं आपण महानगरपालिका भिवंडी संदर्भात या ठिकाणी मीडियम असणार आहे मराठी प्रायमरीचं सध्या cut off आहे. तर ह्याच्यामध्ये एस सीचा जो काही cut off आहे त्याच्यासाठी चार पोस्ट आल्या होत्या एस सीच्या, त्याच्यात एकशे आठ कट ऑफ सध्या बघा इथं आपल्याला पाहायला सर्वसाधारणचा मिळतोय. त्यानंतर ओ बी सीचा जर आपण इथे विचार केला तर ओ बी सीचा सर्वसाधारण जो काही cut off आहे त्याच्यासाठी एक वेकन्सी होती एकशे सोळा मार्काची या ठिकाणी cut off जो आहे तर तो ओ बी सीचा सध्या मराठी माध्यमासंदर्भात इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढची जी काही महानगरपालिका आहे ती आहे P C M C primary, बरोबर. तर पी सी एम सी संदर्भात या ठिकाणी हिंदी मीडियमचं कट ऑफ बघूया आपण. त्याच्यामध्ये प्रायमरीचा कट ऑफ असणार आहे, तर ह्याच्यामध्ये हिंदी माध्यमाचं एस सी संदर्भात सत्त्याण्णव कट ऑफ आहे. त्यानंतर ओ बी सी जर बघितलं तर इथं बघा एक पोस्ट होती, परंतु उमेदवार सध्या इथं रिकमेंडेशन सध्या झाला नाही हिंदी मीडियमचा, बरोबर. त्यानंतर पुढचं जर बघितलं आपण तर या ठिकाणी व्ही जे ए संदर्भात देण्यात आलं आहे. तर व्ही जे एचा जवळपास या ठिकाणी एक पोस्ट होती, परंतु कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन इथं झालेलं नाही. त्यानंतर एन टी बी संदर्भात या ठिकाणी एक पोस्ट होती आणि अठ्ठ्याहत्तर कट ऑफ सध्या आला आहे. एस सी बी सी सर्वसाधारण एक पोस्ट आहे, नव्वद कट ऑफ आहे. एस सी बी सी या ठिकाणी वुमन संदर्भात त्र्याऐंशी कट ऑफ आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारणचा कट ऑफ जो आहे तर तो शहाण्णव सध्या आलेला इथं आपल्याला पाहायला मिळतोय. तर हे सध्या हिंदी माध्यमाचं आपण या ठिकाणी बघितलं आहे. त्यानंतर मराठी माध्यमाचा जो काही कट ऑफ आहे तर तो आहे पी पी सी एम सीचा. तर ह्याच्यामध्ये पी सी एम सीमध्ये प्रायमरीचा मराठी माध्यमाचा कट ऑफ आपण बघूया. तर ह्याच्यात ओपन जनरल संदर्भात अठरा वेकेन्सी होती आणि त्याच्यामध्ये सोळा उमेदवार रिकमेंडेशन झाले, एकशे पंधरा कट ऑफ सध्या बघा मराठी माध्यमाचा आपल्याला पी सी एम सीचा इथं पाहायला मिळतोय ओपन जनरलचा. त्यानंतर पुढचा cut off जर बघितला आपण तर एस सी संदर्भात या ठिकाणी सर्वसाधारण जो काही cut off आहे एस सी कॅटेगरीच्या नऊ वेकेन्सी होत्या, आठ उमेदवार रिकमेंडेशन झाले आणि एकशे आठ जो काही cut off आहे तर तो एकशे आठ cut off सध्या बघा या ठिकाणी एस सी कॅटेगरीचा पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढचा cut off जर बघितला आपण एस टी संदर्भात तर एस टीचा या ठिकाणी पाच वेकेन्सी होती, पाच उमेदवार सध्या रिकमेंडेशन झाले आणि त्र्याण्णववरती सध्या बघा cut off आपल्याला या ठिकाणी एस टीचा पाहायला मिळतोय सर्वसाधारणचा. त्यानंतर पुढचं जर cut off बघितलं आपण तर ओ बी सी सर्वसाधारणच्या वेकेन्सी सोळा वेकेन्सी होत्या, त्याच्यामध्ये बारा सध्या बघा रिकमेंडेशन झाले आणि एकशे बारा सध्या cut off O B सीचा सर्वसाधारण इथं आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जर वुमनचा विचार केला तर वुमनच्या या ठिकाणी चौदा वेकेन्सी होत्या आणि एकशे अकरा महिलांचा cut off सध्या ओ बी सीचा इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढचं cut off जर बघितलं आपण तर तो cut off आहे या ठिकाणी व्ही जे ए संदर्भात, तर व्ही जे एचा सर्वसाधारण दोन वेकेन्सी आहे तर त्याच्यामध्ये एकशे दहा मार्काचा cut off सध्या आला आहे. त्यानंतर बघा एन टी बी संदर्भात दोन वेकेन्सी होती, एकशे अकरा cut off आहे. एन टी सी संदर्भात दोन वेकेन्सी होती, एक उमेदवार त्या ठिकाणी रिकमेंडेशन झाला, एकशे तेरा cut off सध्या इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर एस सी बी सी सर्वसाधारण सात वेकेन्सी होत्या, सात उमेदवार तिथं बघा मिळाले आहे आणि एकशे अकरा cut off सध्या एस सी बी सीचा इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा जर विचार केला तर ई डब्ल्यू एसचा या ठिकाणी आठ वेकेन्सी आले होते, आठ उमेदवार मिळाले, एकशे आठ cut off सध्या ई डब्ल्यू एस सर्वसाधारण आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे एकंदरीत इथं टोटल ज्या काही वेकेन्सी होत्या तर त्या होत्या दोनशे एक होत्या, त्याच्यामध्ये एकशे चौवेचाळीस एवढे उमेदवार सध्या बघा रिकमेंडेशन ह्या ठिकाणी पी सी एम सी संदर्भात मराठी मीडियमचे इथं झालेले आपल्याला ह्या नगरपालिकेमध्ये पाहायला मिळत आहे. तर एवढा cut off सध्या बघा हे सर्वसाधारण cut off आपल्याला इथे पाहायला मिळाला आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही सर्वात जास्त वेकेन्सी पी सी एम सीच्या होत्या त्याच्यामध्ये इतर जर आपण ह्या ठिकाणी कॅटेगरी जर बघितल्या तर आपण हा जो cut off आहे तर हा सर्वसाधारण cut off होता. तर ह्याच्यामध्ये जे काही समांतर आरक्षणाचा cut off आहे तर तो cut off देखील सध्या बघा इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये जर इथं तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी बघा महिलांसंदर्भात ओपन महिलांच्या सतरा वेकेन्सी होत्या, एकशे तेरा cut off आला आहे. त्यानंतर इथे एक सर्व्हिसमॅनच्या आठ वेकेन्सी होत्या, कोणत्याही प्रकारचं बघा इथं एक सर्व्हिसमॅन जे रिकमेंडेशन झालेलं नाही. त्यानंतर या ठिकाणी प्रोजेक्ट अफेक्टेडच्या तीन होत्या तर त्यांचा एक शंभर या ठिकाणी cut off आला आहे. त्यानंतर अर्थक्वेक संदर्भात एक वेकेन्सी होती, पंच्याऐंशी cut off आला आहे. स्पॉटमॅन ह्या ठिकाणी तीन वेकेन्सी होती, ती त्यापैकी एक सध्या बघा इथं भरली गेली आहे आणि एक्क्याण्णव cut off त्या संदर्भात इथं आलेला आहे. त्यानंतर अंशकालीन देखील आहे, अंशकालीनच्या सहा वेकेन्सी होत्या, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अंशकालीन इथं सध्या उमेदवार मिळालेला नाही. त्यानंतर पुढचं जर बघितलं आपण एस सी संदर्भात तर एस सीचं इथं वुमनचा जो काही कट ऑफ आहे तर तो एकशे सहा मार्काचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी प्रोजेक्ट अफेक्टेडचे दोन होते, सत्याऐंशी कट ऑफ आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा जर कट ऑफ बघितला आपण तर स्पोर्टमॅन संदर्भात आहे, दोन वेकेन्सी होत्या, एक मिळाला, एकोणनव्वद कट ऑफ इथं पाहायला मिळतो आहे. त्यानंतर इथे एस टी संदर्भात जर विचार केला तर एस टीचं ह्या ठिकाणी एस टी वुमन चार वेकेन्सी होत्या, नव्याण्णववरती सध्या बघा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर जो काही ह्या ठिकाणी सत्तर जो कट ऑफ आहे तर तो आहे प्रोजेक्ट अफेक्टेड संदर्भात या ठिकाणी सत्तरवर कट ऑफ आहे. त्यानंतर पुढचं कट ऑफ जर ब आपण बघितला तर या ठिकाणी ओ बी सी संदर्भात आपण बघूया. त्याच्यामध्ये महिलांचा ओ बी सीचा चौ चौदा वेकेन्सी होत्या, एकशे अकरावरती कट ऑफ इथं सध्या बघा लागलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी प्रोजेक्ट संदर्भात दोन वेकेन्सी होते, सत्त्याण्णव कट ऑफ आहे. त्यानंतर या ठिकाणी भूकंपग्रस्त संदर्भात पंच्याऐंशी कट ऑफ सध्या ओ बी सीचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर पुढचं जर आपण इथं कट ऑफ जर बघितला तर ह्या ठिकाणी ओ बी सीचा बघितला व्ही जे ए संदर्भात वुमन व्ही जे एचं महिलांचा जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ म्हणजे ह्या ठिकाणी एकशे सात मार्काचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर एन टी बी संदर्भात महिलांचा जर कट ऑफ बघितला तर तो आहे एकशे बारा मार्काचा, बरोबर. त्यानंतर एन टी सी संदर्भात महिलांचा कट ऑफ जर बघितला तर तो आहे एकशे सतरा मार्काचा. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कट ऑफ सध्या ह्या ठिकाणी देण्यात आला आहे. आता एस सी बी सी संदर्भात जर बघितलं आपण महिला सहा होत्या तर सहा या ठिकाणी रिकमेंडेशन झाले, सहा पोस्ट होत्या, एकशे बारावरती एस सी बी सी वुमनचा कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस महिलांचा कट ऑफ जर बघितला तर इथं बघा सात वेकेन्सी होती, सात महिला त्या ठिकाणी रिकमेंडेशन झाल्या, एकशे नऊ कट ऑफ सध्या इथं आलेला आहे. त्यानंतर ओ बी सी संदर्भात आपण बघितलं, बरोबर. तर अशा सध्या बघा ह्या ठिकाणी ज्या काही महानगरपालिका सध्या आलेल्या होत्या तर त्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचे रिकमेंडेशन झाले तर अशा पद्धतीने जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ सध्या बघा सर्वसाधारण आणि फक्त पी सी एम सी संदर्भात ज्या काही इतर समांतर आरक्षण असेल, महिला असेल, प्रोजेक्ट संदर्भात असेल, अर्थक्वेक असेल, स्पोर्टमॅन असेल, अंशकालीन असेल तर इत्यादींचा या ठिकाणी बघा कट ऑफ सध्या आलेला आहे. तर इथं जर आपण बघितलं तर सर्वसाधारण जे काही जिल्हा परिषदपेक्षा जे काही सध्या बघा कट ऑफ जो आहे जिल्हा परिषद नंतर या ठिकाणी महानगरपालिकेचा आपल्याला पाहायला मिळतोय. महानगरपालिका आणि नगरपालिका संदर्भात किंवा नगर परिषद संदर्भात असे कट ऑफ सध्या इथं पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये सर्वात जास्त जे काही हायेस्ट असलेले उमेदवार आहे तर ते सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजे जे ऑलरेडी सिलेक्ट होते फेज वनमध्ये कन्व्हर्टेड राऊंडमध्ये तर तेच उमेदवार आपल्याला सर्वात जास्त जे आहे तर ते सध्या ह्या ठिकाणी फेज टूच्या ज्या यादी आहे तर ह्या यादीमध्ये सध्या पाहायला मिळालेले आहे. म्हणजे जे काही नवीन उमेदवार होते तर त्यांना कमी प्रमाणात सध्या इथं संधी सध्या मिळालेली आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही कट ऑफ संदर्भात माहिती होती. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जी एन पी संदर्भात म्हणजे नगर परिषद नगरपालिका संदर्भात जो काही cut off असेल तर तो सध्या बघणार आहोत. तर सध्या एकंदरीत संपूर्ण जो काही phase 2 संदर्भात जी काही cut off असेल तर तो प्रत्येक कॅटेगरीचा किती cut off लागणार आहे किंवा किती cut off सध्या बघा लागला आहे आणि पुढे सध्या जे काही या ठिकाणी इंटरव्ह्यू संदर्भात राऊंड लागणार आहे तर त्याच्यामध्ये नेमकं कोणत्या उमेदवारांना संधी मिळणार त्या अनुषंगाने पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सध्या माहिती आपण जाणून घेऊया. तर सध्या तरी हा एक महत्त्वाचा cut off संदर्भात व्हिडिओ होता. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावरती आपण योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.